तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, Mi kokankar आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर कशात सगळे मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण आज आमच्या मोठ्या ताईचा आहे वाढदिवस. तर आम्ही आता निघालो परेलला आणि माझ्यासोबत आहे छोटू, आई आहे, भाई आहे, वहिनी, बबलू. आम्ही सगळे चाललो आता परेलला. इथून जाऊ वाशीनाका, तिथून मोनोरेलने. आणि वाढदिवस स्पेशल आहे, बहिणीला काही सांगितलं नाही आहे. तर बघूया आता गणपतीचे दिवस चालू आहेत, तिकडनं परेलचं पण आपण परेलचा राजा आहे त्याचं दर्शन घेऊया. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि एक आनंदाची, अतिशय आनंदाची गोष्ट आहे म्हणजे आपले 500+ सबस्क्रायबर झाले. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरचे मनापासून Mi kokankar आपल्या यूट्यूब चॅनलकडून सर्वचे मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही जाऊ नका. तर छोटू लय खुश आहे आज, त्याच्या आत्याचा वाढदिवस आहे, चाललाय बघा, हसतोय कसा, हॅपी बर्थडे करणार आहे. आणि इथं काय आपली बस अजून आली नाही, आपण बस स्टॉपला तिथं आलाय बबलू, आई, हे बघा टाटा करतो. आणि बस आलेली आहे, येते बघा 367. तर मित्रांनो आम्ही निघालो आता बसने. माझ्यावर आहे छोटू आणि पाठी बसलाय बबलू. बसचा प्रवास AC गारेगार, लय भारी. चेंबूरमधील प्रसिद्ध दर्गा. तर मित्रांनो आम्ही पोचलोय मोनोरेल स्टेशन आणि बघू शकता मोनोरेल स्टेशनला आलोय. सगळे आम्ही फॅमिली चाललोय. तर आजचा प्रवास मोनोरेलने आहे आणि अजून काय मोनोरेल आली नाही, आल्यावर ते आतमधला पण व्हिडिओ दाखवूया. बारक्या बघा खुश आहे का नाही विचारा. बारक्या कुठं चालला?
कुठं चालला रे?
हा कुठं कुठे?
आत्याकडं. आत्याकडं.
तर अजून काय मोनो आली नाही, बघूया. बघा मोनोरेल स्टेशन कसं आहे आणि इकडे बाहेरचा व्ह्यू बघा. इकडे काहीतरी बँजो वाजतोय, तुम्हाला झूम करून दाखवतो. गणपती निघालेत वाटतं.
लय भारी. तिकीट पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, मोनोरेलची आता अशी तिकीट आहे, पहिले बिल्ले यायचे. मोनोरेलचा पण टाइम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली मोनो आलेली आहे, त्याच्यात आपल्याला आता चढायचं आहे. आता जाऊन बघूया, गर्दी तर खूप दिसते. मित्रांनो, आपला मोनोरेल प्रवास चालू झालेला आहे आणि लयच भारी. बघू शकता पाठीमागं काही बबलू छोटू कुठं लपलाय, छोटू दिसत नाही. बाहेरचा व्ह्यू बघा. बघा,
तिकडे बघ, ते काय नाही सांगितलं.
दरवाजाला टेकू नका कृपया. लय भारी गारेगार प्रवास. तर मित्रांनो, हा आहे फ्रीवे. इथं टोल नाही आहे. हा फ्रीवे डायरेक्ट CST स्थानकला जातो. बघा फ्रीवे, लय भारी. मित्रांनो, हे आहे वडाळा झोपडपट्टी. बघा, बापरे बाप. इकडे बबलू बोलतो कसे राहत असतील. ए, इथं रूम घेऊया आपण.
नाही, डबल नाही येत.
हा?
अगं, डबल नाही येत.
ए, रूम घेऊया का इथं? ए ए, दुसरी मोनो आली समोर ना. हे बघा, बापरे बाप, लय झोपडपट्टी आहे. आमची पण झोपडपट्टी आहे, पण एवढी नाही. लय भारी मोनोरेलचा प्रवास, लय भारी.
हा, एवढ डोंगरात नाही तरी, एवढ डोंगरात नाही. लय भारी, लय भारी. मोनोरेल गेलेली आहे. तर मित्रांनो, हो बारक्या खूपच हसतोय. पाऊस आहे इकडे. परेलला आता पोचलोय, समोर बघू शकता. कुठं चालला रे तू? आई ग, झाडाचं पाणी पाडायला लागला. तर मित्रांनो, आपण हे ॲम्ब्युलन्स बघू शकता. आपण KM hospital जवळ आलेलो आहे. पावसाचे दिवस चालू आहे, कळत नाही तुमका? छत्रे आणू. बारक्या, कुठं आला तू? कुठं आला? त्याला लय मजा वाटले. काय बोलता? परेलचे गणपती म्हणजे काय मोठे मोठे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे KM hospital आहे, मुंबईतील प्रसिद्ध असं KM hospital. KM hospital. मित्रांनो, आपण फायनली घरी पोचले आहे ताईच्या. आणि छोटू इकडे बघा खुश आहे.
पाट असेल ना तुमचा?
बघा.
हा, पारंपरिक करायचं.
छोटू खुश आहे. इकडे आई, ते बबलू
आम्ही आईचा केलेला. आम्ही आईचा केलेला असा पारंपरिक.
बर्थडेच्या केकची तयारी करतोय.
डब्याच्या वरती पाठवूया.
काय तर ठेवा.
डब्याच्या वरती पाठ ठेवायचा.
छोटू, ए छोटू.
हा, दे.
पडेल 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 बाबू, पडेल.
कसं पडणार?
नको नको, बाय.
नो, वाढदिवसाचा केक आलेला आहे, बघू शकता. तिच्या लेकीनेच आणलाय. मम्म्या मम्मी लिहिलेलं आहे, मम्मी.
कसं लिहिलंय येड्याने?
बर्थडे आत्या, हॅपी बर्थडे आत्या, happy birthday to you, happy birthday to you.
आणि पहिला घास मम्मीला आणि छोट्या पण टाळ्या वाजवतोय. दुसरा घास भाच्याला. अरे वा वा वा.
छोटूला द्या.
बारक्या भाचा कुठे आहे? बारक्या भाच्याला भरवा आधी.
छोटूला भरवा.
हा.
त्याला भावाला आहे.
बाबू, आम्हाला बरोबर.
इकडे भरवा बंधूला.
एका एकाला सगळ्यांना भरवायचा. फोटो काढ रे बाबा.
फोटो नंतर काढूया, व्हिडिओचा.
कितीचं आहे रे केक?
मी खाल्लं ना.
आहे का?
दे इकडं माझ्या रे जरासं.
थांब ना जरा, आधी तिला भरू दे काय कला.
ए, इकडे.
बाजूकराला बोलया.
कुठूला भरवा.
त्याला भरा.
मामीला भरवा.
हे कसं?
अंडा मिक्स नाही येणार रे.
नाही. हे घे.
अंडा नाही.
फोटो काढ रे बाबा.
शनिवार.
तिला बरं होता. फोटो काढ.
नाही खाल्लं.
फोटो काढ. मराठीमध्ये जरा कसं तरी.
तुझं तोंड काय म्हणतोय तू?
कसं तरी. मित्रांनो, इकडं तर वाढदिवस साजरा झालाय. आता मी केकचा आस्वाद घेतो आणि पुढील तुम्हाला ganpati दर्शन दाखवतो. मित्रांनो, समोर बोर्ड बघू शकता तुम्ही, परळचा राजा. आपण त्याच्या दर्शनाला आता आपण चाललो आहे. तर मित्रांनो, आपण आता हे परळचा राजा नरे पार्क बोलतात, तर आपण बघूया काय काय भेटतंय. माझ्या पाठीमागं बघू शकता, इकडे सगळी खेळणी आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत सगळे. हा, बघा बघा बघा, पाळणा, पाळणे आहेत पाळणे. हे बघा जुगजुग गाडी इकडे बघा. ए ह्याच्यात बसूया काय? पाळणा बघा पाळणा, लय भारी भारी. उंच आकाश पाळणा तिकडे आहे, पब्लिक कोण दिसत नाही. तर मित्रांनो, नरे पार्कला तर जायला भेटलं नाही. इथं आलो आपण लाल मैदान गणेशोत्सव सार्वजनिक मंडळ. बघा एक नंबर डेकोरेशन बघू शकता तुम्ही, लय भारी. लाल मैदान ganpati डेकोरेशन बघू शकता, एकदम भारी मूर्ती, एक नंबर, लय भारी, लय भारी. झुंबर.
तर मित्रांनो, मी आत्ताच घरी आलोय. तर आमचे दोन मित्र आहेत, त्यांच्या घरी श्री सत्यनारायण महापूजा आणि गणपतीचं आपण दर्शन घेणार आहोत. तर आता चला तर मग जाऊया तिकडेच आणि बघूया त्यांचा बाप्पा आणि श्री सत्यनारायण महापूजाचा आशीर्वाद घेऊया. चला मग बघू.
तिकडे आहे ना.
आई आहे.
पुरण पाहिजे आता.
नको टाकू.
हा.
हा हा ना, मग इकडे इंट्रोडक्शन दे.
हा. आज जोड ना तेवढा पण.
बोल.
तो नाही बोलणार.
बोल, नाव सांग तुझं.
ते बोलू.
तुझं नाव सांग.
तुझा.
काय लागतंय? तर मित्रांनो, पूर्ण काढ पट. आवाज करू नको रे, तुझा आवाज येतो. माझा नको, तिकडला काढ. दे इकडे. काय काढते? आवाज नंतर टाक.
नंबर काय तुझा? नंबर काय?
मित्रांनो, आपण आलेलो आहेत. आपले मित्र आहेत गणेश ठाकूर, यांचा हा देवबाप्पा आहे. हे बघा ते मित्र आणि त्यांचा देवबाप्पा. अशी सुरेख मूर्ती आहे देवबाप्पाची, एकदम भारी, लय भारी. आणि त्यांचा हा छोटा देवबाप्पा. आणि आज त्यांच्याकडे आहे सत्यनारायण महापूजा. तर आपण सत्यनारायण महापूजेचे पण व्हिडिओ मध्ये दाखवतोय. सत्यनारायण चरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुखी समृद्धी ठेव. आणि देवबाप्पा खूपच सुरेख आहे, मस्त एकदम, मला खास आवडलाय. ते बघा, मस्त एकदम भारी. आणि आज त्यांच्याकडे भंडारा पण आहे, आपण तो भंडारा पण व्हिडिओ दाखवूया. गणपती मस्त आहे, गणेश भाऊ मस्त एकदम भारी.
एकदम भारी. ये माझा माही थैली देता हूँ, थैली.
काय बरोबर झालं? काय हे होत आहे का मजबूत आहे का नाही? तुम्हाला कसं वाटलं? नंबर चांगले होते. तुमच्या हिशोबाने जातो, तुम्ही माझ्या हिशोबाने जातो. टेस्ट भारी. म्हणजे तुमचं जेवण मी खातो आणि कोण खात नाही. अंबोलीवर राहिले का तुम्हाला? चांगलं बोला ना.
हा महाप्रसाद आहे बघा, एकदम भारी. आमचे मित्र हेमंत कोळी यांनी बनवलेला आहे, एक नंबर.